नमस्कार, Jyoti's Paripoorn Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत ड्रायफ्रूटचे लाडू कसे बनवायचे. हे लाडू बनवण्यासाठी आपण कुठल्याही प्रकारची साखर वापरणार नाही आहोत, फक्त खजुराचा उपयोग करून आपण हे लाडू बनवणार आहोत. त्याचबरोबर या लाडूमध्ये वापरलेले सर्व जिन्नस अतिशय पौष्टिक आहेत की ज्याचा उपयोग आपली बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी होऊ शकतो, त्याचबरोबर शरीराची इम्युनिटी वाढवण्यासाठी सुद्धा होतो. यामध्ये वापरलेले सगळे ड्रायफ्रूट्स आहेत ते स्निग्धता आपल्या शरीराला देतात. त्याचबरोबर खजूर आपल्या शरीरातील कॅल्शियम आणि मिनरल्सचं प्रमाण वाढवण्यासाठी उपयोगी पडतात. तर या ठिकाणी मी खजूर पहिल्यांदा स्वच्छ करून घेणार आहे, म्हणजेच याच्यातल्या बिया काढून घेणार आहे आणि पूर्ण बिया काढल्यानंतर फक्त आपल्याला खजुराचा गर मिळतो. तर तुमच्याकडे जर सीडलेस खजूर असतील तरी त्याचाही तुम्ही उपयोग करू शकता. मी या ठिकाणी अर्धा किलो एवढे खजूर घेतलेले आहेत. तर हे काळे खजूर नाही आहेत, आपले नॉर्मल जे रेग्युलर आपण वापरतो तेच हे खजूर आहेत. तर संपूर्ण बी आपण काढून घ्यायचं आहे आणि खजूर हे असे स्वच्छ करून घ्यायचे आहेत. तर याची देठंसुद्धा काढून घ्यायची आहेत. आता खजूर स्वच्छ झाल्यानंतर आपण साहित्य पाहूया काय काय घेतलेलं आहे लाडूसाठी. तर मनुके घेतलेले आहेत 1 वाटी. तर वाटीच्या मेजरमेंटनी एक एक वाटी आपण हे सर्व साहित्य घेणार आहोत. तर या ठिकाणी पिस्ते घेतलेले आहेत, त्याचबरोबर अक्रोड, काजू आणि बदाम हे सर्व एक एक वाटी घेतलेलं आहे. आता भोपळ्याचं बी आणि सूर्यफुलाचं बी हे फक्त अर्धी अर्धी वाटी आपण घेणार आहोत. तर वजनी प्रमाणात सर्व ड्रायफ्रूट्स एक एक वाटी घेतल्यानंतर 100 ग्रॅम एवढे होतात आणि अर्धी अर्धी वाटी घेतल्यानंतर 50 ग्रॅम एवढं ह्याचं वजनी प्रमाण होत असतं. तर यामध्ये वापरलेलं सर्व साहित्याचं प्रमाण हे मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथे तुम्ही जरूर एकदा चेक करा. तर याच वाटीने आपण बाकी सर्व साहित्यसुद्धा मोजून घेणार आहोत. आणि याच वाटीच्या मेजरमेंटनी आपण खजूर घेतलेला आहे. तर तो खजूर आपण वजनी प्रमाणात अर्धा किलो असला तरी वाटीच्या प्रमाणात 3 वाटी एवढा खजूर आपला भरलेला आहे. आता पहिल्यांदा आपण कढईमध्ये 2 टेबलस्पून एवढं तूप घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण आता ड्रायफ्रूट्स तळून घेणार आहोत. एक एक करून ड्रायफ्रूट्स आपण तुपामध्ये छान तळून घ्यायचे आहेत. सगळे ड्रायफ्रूट्स आपण तुपामध्ये तळून घेतले तर लाडू छान टिकतो आणि टेस्टही खूप सुंदर येते लाडूला. तर लाडू अगदी महिना ते 2 महिनेसुद्धा छान टिकून राहतात अशा प्रकारे जर सर्व साहित्य आपण तुपामध्ये छान तळून घेतलं तर. तर त्यासाठी आपण पहिल्यांदा काजू आणि बदाम एकत्र तळून घेत आहोत. साधारणपणे एकसारख्या आकाराचे ड्रायफ्रूट्स आपण एकत्र असे तळून घेणार आहोत. तर 1 वाटी काजू आणि 1 वाटी बदाम असं आपण घेतलेलं आहे प्रमाण या ठिकाणी. तर आता हे सर्व आपण व्यवस्थित असं मीडियम गॅस ठेवून छान तळून घ्यायचं आहे. तर काजूचा रंग थोडासा तांबूस झाला की आपण हे सगळं काढून घेऊया.
तर जेवढे आपण छान ड्रायफ्रूट्स तळून घेतो किंवा भाजून घेतो तेवढंच त्या लाडूला टेस्टही सुंदर येते. त्याचबरोबर हे आपण छान ग्राइंड करून घेणार आहोत मिक्सरमध्ये, त्यामुळे ग्राइंडसुद्धा छान होतं आणि त्याचबरोबर हे लाडू जास्त दिवस टिकतातसुद्धा. तर पहिल्यांदा आपण आता काजू बदाम तळून घेतलेत, तर याच कढईमध्ये आपण आता पिस्ते घालायचे आहेत आणि अक्रोडसुद्धा घालायचे आहेत. तर अक्रोड आणि पिस्ते आपण एकत्रच असं तुपामध्ये तळून घेणार आहोत. तर आता पिस्ते आणि अक्रोडसुद्धा छान असे खमंग आपले तळले गेलेले आहेत, काढून घेऊया. आणि याच उरलेल्या तुपामध्ये आपण आता मनुके तळून घेणार आहोत. या ठिकाणी मी हिरवे मनुके वापरलेले आहेत. तुम्हाला काळे मनुके मिळाले तरीही छानच आहे, कारण काळे मनुके हे जास्त पौष्टिक असतात. तर तुम्हाला जे मनुके मिळतील ज्या कलरचे ते तुम्ही घेऊ शकता. तर एक वाटी एवढे आपण मनुके घेतलेले आहेत, ते सुद्धा आपण आता छान तळून घेणार आहोत. तर तूप साधारणपणे आपल्याला 3 ते 4 टेबलस्पून एवढं लागू शकतं, किंवा वाटीच्या अंदाजाने आपण अर्धी वाटी एवढं तूप काढून घ्यायचं आहे या लाडूसाठी. तर पहा मनुकेसुद्धा छान असे फुललेले आहेत. आता आपण यांनासुद्धा काढून घेऊया. आता मनुके तळून झालेले आहेत, तर याच तुपामध्ये आपण मगज बी घालायचं आहे आणि त्याचबरोबर आपण सूर्यफुलाचं बीसुद्धा घालायचं आहे. तर हे अर्धी अर्धी वाटी एवढं घेतलेलं आहे, एकत्रच भाजून घेऊया. तर थोड्या बिया तडतडायला लागल्या की आपण लगेच गॅस बंद करायचा आहे आणि या बियासुद्धा आपण एका ताटामध्ये काढून घ्यायच्या आहेत. जनरली मुलं ड्रायफ्रूट्स खात नाहीत, तर अशा प्रकारचे लाडू आपण बनवून दिले तर त्यांना सर्वच पौष्टिक गोष्टी ह्या खाण्यामध्ये येतात. तर एकाच लाडूमध्ये आपण सगळे काही पौष्टिक असे ड्रायफ्रूट्स आपण वापरलेले आहेत. तर आता आपण मगज बी आणि सूर्यफुलाचं बी एका ताटामध्ये सेपरेटली काढून घेऊया. तर या लाडूसाठी तुम्ही आणखीनही तुमच्या आवडीचे कोणते ड्रायफ्रूट्स असतील तर ते तुम्ही तुपामध्ये तळून या लाडूमध्ये मिक्स करू शकता. लाडू गोड करण्यासाठी आपण या ठिकाणी कोणत्याही प्रकारची साखर किंवा गूळ वापरणार नाही, त्याऐवजी आपण या ठिकाणी फक्त खजुराचा उपयोग करणार आहोत. तर आता आपल्याला खजूर भाजण्यापूर्वी बारीक करून घ्यायचे आहेत, कारण आपल्याला लाडू बांधण्यासाठी आपल्याला खजूर वापरायचा आहे. तर खजूरमुळे लाडूला छान बाइंडिंग येतं. तर चांगलं बाइंडिंग येण्यासाठी आणि लाडू व्यवस्थित असा वळता यावा यासाठी आपल्याला पहिल्यांदा खजूर हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहेत. तर 2 बॅचमध्ये मी मोठ्या भांड्यामध्ये खजूर एकदम बारीक करून घेत आहे.
तुम्ही सीडलेस खजूर जरी वापरले तरीसुद्धा ते अशा प्रकारे मिक्सरच्या भांड्यातून एकदा काढून घ्या, म्हणजे ते एकसारखे होतात आणि आपल्याला लाडू बनवायला अवघड जात नाही. तर 2 बॅचेसमध्ये मी हे आता खजूर वाटून घेत आहे. तर पहिली बॅच बारीक करून झाली आहे. अशा प्रकारे छान बारीक करायचे आहेत. आपल्याला बारीक करताना यामध्ये काहीही मिक्स करायचं नाही आहे, फक्त खजूरच आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे. आता पहिली बॅच झाल्यानंतर आपण उरलेले सगळे खजूर दुसऱ्या बॅचमध्ये बारीक करून घेऊया. खजूर आपले आता सगळे बारीक करून झालेले आहेत. तर याच भांड्यामध्ये आपण आता जे ड्रायफ्रूट्स तळून ठेवले होते ते सुद्धा बारीक करून घेणार आहोत. अगदी बारीक पूड करणार आहोत, म्हणजे अर्धे ड्रायफ्रूट्स आपण एकदम बारीक करणार आहोत आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स आपण जाडसर ठेवणार आहोत. का तर क्रंची ड्रायफ्रूट्स आपले दाताखाली आले लाडू खाताना तर ते खूपच सुंदर लागतात. तर पहा आता ज्या भांड्यामध्ये मी खजूर बारीक केले होते त्याच्यामध्येच आपण अक्रोड आणि उरलेले जे काही काजू बदाम आहेत ते एकत्र आता बारीक करून घेऊया. तर पहिली बॅच बारीक करताना मी एकदम पूड केलेली आहे, एकदम बारीक पूड केलेली आहे. आणि दुसऱ्यांदा आपण जेव्हा ड्रायफ्रूट्स बारीक करणार आहोत किंवा वाटून घेणार आहोत तेव्हा थोडीशी आपण जाडसर पूड ठेवायची आहे. तर वाटून घेताना किंवा बारीक करून घेताना अशा प्रकारे थोडंसं आपण फरक करणार आहोत की ज्यामुळे हे जे मोठे मोठे तुकडे ड्रायफ्रूटचे राहतील ते लाडू खाताना खूपच सुंदर लागतील. मनुके आपण बारीक करणार नाही आहोत, थोडेसे आपण मनुके असेच लाडूमध्ये वापरणार आहोत. तर पहा दुसरी बॅच आपण बारीक करताना अशा प्रकारे थोडंसं जाडसर असं आपण बारीक केलेलं आहे. तर यामुळे काजूचे आणि बदामचे मोठे मोठे तुकडे यामध्ये राहिलेले आहेत. तर अशाच प्रकारे आपल्याला दुसरं वाटण करून घेताना घ्यायचं आहे. तर आता मिक्स करूया. तर आता कढईमध्ये आपण 1 टेबलस्पून एवढं तूप घेतलेलं आहे. आता तूप एकदम पातळ होऊ द्यायचं, त्यानंतर आपण यामध्ये खजूर घालायचे आहेत. तर खजूर एकदम आपण बारीक करून घेतलेले आहेत. तर आता हेच खजूर आपण तुपामध्ये परतून घेणार आहोत. छान खमंग असं आपण याला एकसारखं टेक्स्चर येऊपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुपामध्ये जेव्हा खजूर आपण एकदम छान असे परतून घेतो तेव्हा ते एकदम मऊसूद होतात आणि एकसारखे असे होतात आणि आपल्याला लाडूला बाइंडिंग आणण्यासाठी अशा प्रकारे मऊसूद असे खजूर लागणार आहेत. तर या प्रकारे पहा 2 ते 3 मिनटं मी अगदी मीडियम गॅस ठेवून व्यवस्थित असा खजूर परतून घेत आहे. तर या ठिकाणी तुम्हाला थोडंसं तूप कमी वाटत असेल तर 2 चमचे तूप यामध्ये तुम्ही वाढवू शकता. तर या प्रकारे दाबून दाबून असं एकदम गोळा होईल या प्रकारे आपल्याला खजूर असा मऊ करून घ्यायचा आहे.
तर पहा, 2 ते 3 मिनिटांमध्ये छान असा खजूर मौसूद झालेला आहे. तर आता आपण ज्या ताटामध्ये बाकी सगळं जिन्नस बारीक करून घेतलेले आहेत त्यामध्येच हा खजूरसुद्धा मिक्स करायचा आहे. तर खजूर आणि हे पावडर एकत्र असं आपण करून घेणार आहोत. तर गरम कढई असतानाच मी हे सर्व साहित्य एकत्र केलेलं आहे, कारण गरम कढईमध्ये आणि खजूर गरम असतानाच हे एकत्र छान होऊ शकतं किंवा याला छान आपण एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅस आपण पूर्णपणे बंद केलेला आहे, फक्त आपण कढई गरम आहे आणि खजूरसुद्धा आपला गरमच आहे. तर अशा प्रकारे व्यवस्थित सर्व एकजीव करून घेणार आहोत आपण मिश्रण आणि मिक्स करून घेणार आहोत. आता शेवटी आपण यामध्ये मगज आणि जे काय सूर्यफुलाचं बी भाजून ठेवलं होतं ते मिक्स करायचं आहे. तर त्याची आपण पावडर करायची नाही, कारण हे बी अखंड असं लाडूमध्ये छान दिसायला दिसतं आणि क्रंचीसुद्धा छान असं आपल्या टेस्टला लागतं. तर त्यासाठी आपण हे बी असंच आपण अखंड मिक्स केलं आहे. तर सर्व मिश्रण आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. ताटामध्ये काढलं की हे थोडंसं कोमट होतं आणि कोमट झाल्यानंतर आपण एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे हाताने आणि हाताने मिक्स केल्यानंतर आपण याचे आता लाडू वळून घेणार आहोत. आता सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आपण लाडू वळण्यासाठी घेणार आहोत. तर लाडू वळताना आपण थोडेसे मगज आणि सूर्यफुलाचं बी वरच्या बाजूला येईल अशा प्रकारे घालायचं आहे आणि लाडू वळायला घ्यायचे आहेत. तर लाडू वळताना आपल्याला जर थोडं अवघड वाटत असेल तर या ठिकाणी सुद्धा आपण एखादा चमचा तूप यामध्ये घालू शकतो. पण पहा, आपलं जे प्रमाण घेतलेलं आहे खजुराचं आणि तुपाचं ते अगदी परफेक्ट झालेलं आहे. आपला लाडू किती छान असा वळून तयार झालेला आहे. तर हा पहिला लाडू आपला तयार झालेला आपण बाजूला ठेवूया आणि अशाच प्रकारे उरलेले सगळे लाडू आपण आता बनवून घेणार आहोत. तर हे मिश्रण कोमट असतानाच आपण सगळे लाडू वळून घ्यायचे, म्हणजे याला छान बाइंडिंग येतं आणि लाडू असा स्मूथ असा तयार होतो. तर पहा, जे अखंड ड्रायफ्रूट्स आपण ठेवले होते ते वरच्या बाजूने अशा प्रकारे लाडूमध्ये छान दिसायला सुरुवात होते आणि ते क्रंचीसुद्धा खूप छान लागतात. तर या प्रकारे आपण आता सर्व लाडू बांधून घेणार आहोत. तर पहा, मी सर्व लाडू असे बांधून घेतलेले आहेत. आता आपण ताटामध्ये सगळे लाडू ठेवून घेऊया. तर एवढ्या मिश्रणामध्ये साधारणपणे आपले 22 ते 25 लाडू होतात. तर पहा, आपले ड्रायफ्रूट लाडू आता तयार आहेत आणि इम्युनिटी बूस्ट करणारे, त्याचबरोबर आपली टेस्ट वाढवणारे, त्याचबरोबर शक्तिवर्धक आणि बुद्धिवर्धक असे आपले ड्रायफ्रूट लाडू आता तयार आहेत. तर आपण हे महिनाभर असेच हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकतो.
मुलांना रोज अशा प्रकारचा एक लाडू किंवा 2 लाडू आपण आरामात टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकतो, कारण हे लाडू अतिशय पौष्टिक आहेत. तर या प्रकारे तुम्ही सुद्धा एकदा ड्रायफ्रूट लाडू बनवून पहा. तर एक लाडू आपण फोडून पाहूया. पहा, मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे, सुंदर असा मौसूद लाडू आपला तयार झालेला आहे. तर हे अतिशय हेल्दी आणि टेस्टी लाडू तुम्हीसुद्धा कोणत्याही ऋतूमध्ये बनवू शकता. जास्त करून हिवाळ्यामध्ये अशा प्रकारचे लाडू बनवले जातात. तर तुम्हीसुद्धा यावेळी अशा प्रकारचे ड्रायफ्रूट लाडू बनवून पहा आणि तुम्हाला कसे वाटली रेसिपी हे तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. त्याचसोबत शेजारील बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर भेटूया आपण नवीन अशी टेस्टी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you for watching and bye bye.